राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचा आज जळगावात मेळावा झाला. यावेळेस राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेब यांच्या उपस्थितीत कृषिभूषण साहेबराव धोंडू पाटील हे सक्रिय झाले राष्ट्रवादीमध्ये आणि आज या सक्रियतेमुळे, साहेबराव पाटलांच्या सक्रियतेमुळे अमळनेरचं वातावरण म्हणजे राजकीय वातावरण खूप तापलेलं आहे. या अनुषंगाने आज आपण साहेबराव दादांना आज आपण हितगुज करणार आहोत. दादासाहेब, काय सांगाल तुम्ही, आज तुम्ही सक्रिय झालात राष्ट्रवादीमध्ये, काय सांगाल, आपली भूमिका काय असणार आहे?
मी 2019ला ज्या वेळेला अमळनेर विधानसभा मतदारसंघाची पुनर्रचना झाली त्याच्यात पारोळा तालुक्यातले 43 गावं, अमळनेरचे 154 गावं आणि 34 वार्ड असा एवढा मोठा मतदारसंघ. पण त्याच्यामध्ये 15 वर्ष बी एस आबा, 15 वर्ष गुलाबराव बापू, 30 वर्ष 2 आमदार हे सत्तेच्या प्रवाहाच्या विरोधात होते. त्यामुळे विकास खुंटलेला होता. म्हणून ज्या वेळेला मला उमेदवारी करावीशी वाटली त्यावेळेला मी नको कोणता राजकीय पक्ष, जनता जनार्दन हाच पक्ष हा नारा लावला आणि अपक्ष उभा राहिलो. निम्मतापी प्रकल्प पारदर्शकाच्या संदर्भातही मी त्याला गती देण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं होतं. जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला अपक्ष आमदार निवडून दिलं. अपक्ष आमदार झाल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सहयोगी सभासद झालो आणि पाडळसे धरणाला 132 तलांकावरून 139.24 तलांकापर्यंत आणलं. अजितदादांना मार्च 2011ला पाहायला आणलेलं आहे, त्यांना पाहणी करायला, आणि 22 ऑगस्ट 2014ला जलपूजन पण केलेलं आहे. एवढी माझी ती सक्सेस स्टोरी असताना पुन्हा निवडणूक लागली. निवडणूक लागली 2014ला. 14ला माझा पराभव झाला. 14 ते 19 काम तसंच तसं थांबलं आणि नंतर 19ला निवडणूक लागली तर त्यावेळेला मी त्याग केलेला आहे पक्षासाठी की ज्या पक्षाने मला एवढा अमळनेर मतदारसंघाच्या विकासासाठी निधी दिला, अजितदादा त्यावेळेला त्यांच्या मी एकच वादा अजितदादा केला आणि त्याच्या माध्यमातून त्यांनी मला भरघोस निधी दिला, प्रयत्न केला, परंतु माझा पराभव झाला. 19 नंतर पारडचं धरण बंद पडलं. बंद पडल्यानंतर मग आम्ही अनिल दादांना, म्हणजे सगळा महाराष्ट्र हा काँग्रेस असो राष्ट्रवादी असो याच्यातले भले भले 50-50 वर्षाचे कारकिर्दी असणारे पक्षातले लोक हे भाजपमध्ये प्रवेश करत असताना अनिल दादांना विनंती केली की तुम्ही आमच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करा. त्यांना राष्ट्रवादीमध्ये आणलं, उमेदवारी दिली आणि निवडून पण आणलं. निवडून आणल्यानंतर चमत्कारच झाला की पहिल्यांदाच मी आमदार असताना कमीत कमी 40 कोटीचं जास्तीत जास्त 50 कोटीपर्यंत निधी आणला. परंतु नंतर पुन्हा जयंतराव पाटील पक्षाचे अध्यक्ष जलसंपदा मंत्री झाली तर 2022 21-22ला पहिल्यांदाच पाडस झाला. 135 कोटी रुपये देणारा माणूस आज आपल्या राजभवनला त्यांनी भेट दिली. मला तो खूप आनंद झाला. मी घरीच होतो, परंतु पुनरागमन म्हणू आपण त्या पक्षामध्ये की आता कुठेतरी काळाची गरज आहे. तर इथं इच्छुक उमेदवार त्याच्यामध्ये माजी आमदार बी साहेब असतील, तिलोत्तमाताई असतील, सचिन पाटील असतील, प्रशांत पाटील, उमेश पाटील यांनी पण मुलाखती दिलेल्या आहेत.
उमेश
मी पण म्हटलं जर तुमची कोणाची इच्छा असेल उमेदवारी करायला, जर मला उमेदवारी दिली तर मी सक्रिय व्हायला तयार आहे.
दादासाहेब, जर सपोज राष्ट्रवादीकडनं जर आपल्याला जर तिकीट मिळालं किंवा उमेदवारी मिळाली तर आपल्या म्हणजे निवडणुकीचे काय काय मुद्दे असतील, म्हणजे कुठल्या मुद्द्यांवर आपण निवडणूक लढवणार आहोत, काय सांगा?
मतदारसंघामध्ये जो काही आता सद्य परिस्थितीमध्ये लोकांना अपेक्षा होती की महाराष्ट्रामध्ये 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर केला गेला, अमळनेरची त्याच्यापेक्षा भयंकर वाईट परिस्थिती असताना आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार मंत्री झाले आणि त्यांच्याकडे मदत पुनर्वसन हे खातं पण आलं, पण त्यांनी अमळनेरला दुष्काळही जाहीर त्यांना केलाच नाही, पण दुष्काळ सदृश परिस्थिती जाहीर केली आणि त्याच्यात ज्या 8 सवलती शासनाने दिल्या त्याच्यापैकी एकाचंही पालन झालं नाही. शेतकऱ्यांना विमाचा पैसा मिळाला नाही. विम्यासाठी सुद्धा एक सुभाषजी भाऊसारखा माणूस प्रयत्न खाजगी एक व्यक्ती मदत करते, पण यांच्याकडनं काहीच अपेक्षा झाल्या नाही. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण असल्यामुळे मी एक शेतकरी पुत्र असल्यामुळे मलाही वाटलं की कुठेतरी आता आणखी आपल्याला सक्रिय व्हायला काही हरकत नाही. मी सक्रिय होण्याच्या आज तुमच्या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने प्रयत्न करत आहोत.
सध्याची परिस्थिती पाहता की लोकसभेचे जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेमध्ये म्हणजे महाविकास आघाडीला बऱ्यापैकी यश मिळालेले आहे, तर आगामी विधानसभेमध्ये पण अशाच पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळेल का, काय सांगाल तुम्ही?
याच्या संदर्भात मी 2009ला जाऊ इच्छितो. त्यावेळेला AT Patil भाजपाचे उमेदवार होते. अंबानीची परिस्थिती सांगतो. त्यावेळेला त्यांना मिळाले होते 56,000 मतं. वसंतराव मोरे काका पावड्याचे यांना मिळाले 45,000 मतं. 11,000 मतांनी भाजप लीडवर होतं, फक्त 11,000. का की 2009ला पण साहेबराव दादाची एंट्री झाली होती, त्या प्रभावामुळे आज आपला मोरे काका फक्त 11,000 मतांनी मागे आहेत. 2014ला AT नानांना मिळाले 94,000 मतं, सतीश अण्णाला मिळाले 43,000 मतं, भाजपाला मिळाले 51,000 मतं. तर ते तेही त्यावेळेला AT नाना निवडून आले. 2019ला उन्मेष पाटील आले, यांना 1,03,000 मते पडले. गुलाबराव देवकरला 42,000, 60,000चा फरक होता. आता स्मिताताईंना निवडणुकीमध्ये उभं केलं गेलं, उमेदवारी दिली गेली 2019ला, तर ताईंना पडले 1,15,000, करण पाटलांना मिळाले 44,000 आणि भाजप 71,000 मतांनी लीडवर आहे. जरी भाजप लोकसभेला लीडवर राहते, परंतु लीडवर असताना सुद्धा मी अपक्ष 55,000 मते घेऊन निवडून आलेलो आहे. म्हणजे लोकसभेचे इथं काही परंपरा चालत नाही.
नाही.
तिथं खासदार भाजपचा आमदार निवडतो अपक्ष. 2014ला भाजपचाच आमदार खासदार निवडतो, पण तिथं शिरीषदादा चौधरी अपक्ष निवडून आले. तिसऱ्यांदा अजितदादा अनिलदादांना आपण भाजपामधून काढलं आणि राष्ट्रवादी तिकीट दिलं, तिथं आज अनिलदादा निवडतात.
म्हणजे तिघं परंपरा भाजपचा खासदार होतो लीडने, पण तो आमदार दोनदा अपक्ष आणि एकदा तिसऱ्यांदा राष्ट्रवादीचा आणि चौथ्यांदा सुद्धा आता स्मिताताईंना 1,15,000, करणला 44,000 आणि भाजपला 71,000चा फरक. आता जनता जनार्दन what is this.
बरोबर.
परंपरा अशी चालेल की भाजप लोकसभा निवडणुकीमध्ये जिंकतो पण विधानसभेमध्ये हारतो.
बरोबर.
ती परंपरा कायम राहील अशी माझी जनता जनार्दनावर विश्वास आहे.
दादासाहेब, आता आपण रणांगणामध्ये उतरलेले आहेत.
नाही उतरलेलं म्हणणं आता तिकीट आता सांगितलं ना साहेबांनी, 6-7 उमेदवार आहेत, पक्ष ठरवेल ते.
माझा तोच प्रश्न असणार आहे. बरोबर. माझा प्रश्न एक
आणि ऐका ना, त्याच्यामध्ये आणखी मी तर शेतावर तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की मी माझ्या गावाला चाललं गेलो होतो, पण आपला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आपले तालुका अध्यक्ष सचिन पाटील, आपलं नाना असेल, आमचा कुठे गेला भाऊ अनंता निकम यांनी खूप आग्रह केला की दादा तुम्ही उठान जागे व्हा, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीर उभे राहू.
आनंद आनंद.
तर त्यांच्या विश्वासावर मी आज जळगावला गेलो होतो. तिथलंही वातावरण सगळ्यांना माझ्या बाबतीत अनुकूल असंच वाटलं आणि मलाही खात्री आहे की मला संधी दिली तर मी या सगळ्या ज्या काही उणीवा आहेत या भरून काढण्याचा प्रयत्न करेन.
जर कदाचित जर आपल्याला राष्ट्रवादीकडनं जर उमेदवारी मिळाली नाही तर आपण अपक्ष लढणार का, काय सांगा?
ते भविष्यकाळ ठरवेल. अजून सक्षम उमेदवार दिला तर अध्यक्षांना विचारांचा प्रश्न.
तुमची भूमिका काय असणार आहे? आता सर्व वातावरण निर्मिती तर झाली आहे.
मी तर आता पार्टीबरोबर मी ऐका, मी 2019ला ज्यावेळेला आलो त्यावेळेलाही पहिल्यांदा पवार साहेबांचे नाव घेऊन आलेलो आहे की मी एक शेतकरी. आदरणीय शरदचंद्रजी पवार हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतकऱ्यांसाठी रोजगार हमी योजनेअंतर्गत फळबाग योजना जाहीर केली होती. त्या फळबाग योजनेमध्ये मी 40 एकर बोर लावली, 23 एकर डाळिंब लावली, म्हणजे कमीत कमी 1 कोटी रुपये उत्पन्न घेणारा शेतकरी मला म्हणजे आर्थिक सक्षम करायला कारणीभूत तेव्हा पवार साहेबांची ती दूरदृष्टीने शेतकऱ्यांसाठी आणलेली ती योजना, त्या योजनेतून भाग घेतला, हिरिरीने 2 पैसे पण मिळाले, राजकारणात सक्षम पण झालो. मला राजकारणामध्ये आलो जनतेचे माझे तो पण एक कौतुक करण्यासारखे विषय तुम्हाला की नको कोणता राजकीय पक्ष, जनता जनार्दन हाच पक्ष ना पक्ष निवडून दिलेलं होतं.
बरोबर.
आणि आताही तीच परिस्थिती आहे की आता अशी परिस्थिती आहे की म्हणजे तीच परिस्थिती आताही की नको कोणता राजकीय पक्ष म्हणण्यापेक्षा आता तर पाठबळ त्यांचेच आहे, ज्यांच्या जीवावर मी मोठा झालो त्यांचे जर मला माझ्या पाठीशी त्यांनी गंभीरपणे उभं राहण्याचा प्रयत्न केला, मला संधी दिली तर मी संधीचे सोनं केल्याशिवाय राहणार.
बरोबर. दादा, शेवटचा प्रश्न आहे. एकंदरीत आपल्या अमळनेर मतदार म्हणजे विधानसभा मतदारसंघाचा जो म्हणजे जो परिसर आहे, आपला क्षेत्र आहे, आणि आता जे राजकीय म्हणजे मागच्या 5 वर्षामध्ये जी राजकीय उलापालट झाली आणि नेमकं आपल्या अमळनेर मतदारसंघावर त्याचा काय परिणाम झाला आणि एकंदरीत आजची परिस्थिती काय, आपली राजकीय परिस्थिती काय, काय सांगाल तुम्ही?
राजकीय परिस्थिती माझ्यापेक्षा तुम्ही अध्यक्षांना विचारलं तरी चालेल. जनता हैराण झाली. मग पुन्हा रिपीट होतोय तो प्रश्न की यांना दुष्काळ जाहीर व्हायलाच पाहिजे होती, ही भावना शेतकऱ्यांची आहे. नाही दुष्काळ तर त्यांच्या सदृश परिस्थितीमध्ये सवलती द्यायला पाहिजे होत्या, नाही ते पण मग विम्याचा पैसा तरी मिळून द्यायला पाहिजे होता. एक आपले आजचे विद्यमान मंत्रिपद मिळाले आपल्या याला मंत्रिपद मिळून सुद्धा एक याच्यामधून मी जे बोलतोय त्याच्यातलं एक पॉईंटसुद्धा त्यांनी प्रत्यक्षात अंमलबजावणी केली नाही. त्यामुळे लोकांमध्ये नाराजी आहे. ते नाराजीचं फळ नक्कीच त्यांच्यावर जाईल यात माझ्या मनात शंका नाही.